नमस्कार मित्रांनो, आजचा आपला video H S R P number plate संबंधित असणार आहे. तर तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, एच एस आर पी लावण्याची महाराष्ट्रामध्ये मोहीम चालू आहे आणि त्याची शेवटची तारीख आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, याआधी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती एच एस आर पी संबंधितले भरपूर सारे व्हिडिओ टाकले आहेत. एच एस आर पी कशी बुकिंग करायची या संबंधितला सुद्धा सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती याआधीच टाकलेला आहे. तर त्याच्यावरती बऱ्याच साऱ्या कमेंट येत आहेत मित्रांनो. तर त्या कमेंटमध्ये एक कमेंट वारंवार विचारली जात आहे. तर त्याच्यामध्ये मित्रांनो, जेव्हा तुम्ही H S R P number plate booking करता तेव्हा तिथे बी एस नॉर्म म्हणजेच Bharat Stage Norm हा ऑप्शन येतो. तर त्याच्यामध्ये नेमकं काय टाकायचं त्या संबंधित भरपूर जणांचा गोंधळ होतोय. कारण की मित्रांनो, ज्या काही जुने व्हेकल आहेत, ज्या काही जुन्या गाड्या आहेत, त्यांचा जो बी एस नॉर्म असतो त्यांना not applicable आहे. ज्या जुन्या गाड्या होत्या त्यांचा जो bharat stage होता ते त्यांना ॲप्लिकेबल नाही आहे. तर साईटवरती जेव्हा आपण फॉर्म भरतो तेव्हा not applicable हा ऑप्शन येत नाही. तर त्या ठिकाणी bharat stage हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यामध्ये नेमकं कोणता नॉर्म सिलेक्ट करायचा या संबंधितली बऱ्याच जणांना माहिती नाही. तर तीच माहिती आज आपण देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, कारण की येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी येत जातील. तर मित्रांनो, चला आता जाणून घेऊयात आपला H S R P booking करताना आपला Bharat Stage Norm कोणता आहे, आपल्या व्हेकलचा bharat stage कोणता टाकायचा या संबंधितली सविस्तर माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, H S R P booking करताना Bharat Stage Norm म्हणजेच बी एस नॉर्म हा पर्याय निवडताना भरपूर सारे जे काही जुने वाहन आहेत, जुने वाहनधारक आहेत त्यांच्यासाठी बऱ्याच सारा प्रॉब्लेम येत आहेत. विशेषतः B S one, B S two किंवा नॉर्म्स लागू होण्यापूर्वीच्या जे काही not available हा पर्याय दिसत नसेल तर तुम्ही आता मी जी काही पद्धत सांगणार आहे ती तुम्ही वापरू शकता. आता हा प्रॉब्लेम कोणाला येत आहे ते सांगतो मित्रांनो. ज्यांचे वाहन जुने आहेत, म्हणजेच जे वाहन ज्यावेळी घेतले होते तेव्हा Bharat Stage Norm हा पर्याय नव्हता, अवेलेबलच नव्हता, त्या वाहनांसाठी हा प्रॉब्लेम येत आहे. तर तेच लोक जास्त करून विचारत आहेत. तर सगळ्यात आधी तुम्ही एक सोपी पद्धत वापरायची. तुमचं जे काही आर सी असेल किंवा तुमचं जे काही स्मार्ट कार्ड असेल त्याच्यावरती एकदा तपासून घ्यायचं आहे, कारण की बी एस नॉर्मबद्दलची माहिती त्याच्यावरती दिलेली असते. आता काही जुन्या आर सीवर इमिशन नॉर्म किंवा जे काही बी एस नॉर्म असतं ते स्पष्ट लिहिलेलं नसतं, त्याच्यामुळे त्या लोकांना ही अडचण येऊ शकते. आता याच्यामध्ये काळजी करण्यासारखं काहीच कारण नाही मित्रांनो. आता जर तुमच्या आर सीवरती बी एस नॉर्म नसेल तर तुम्ही पोर्टलवरती बी एस वन किंवा बी एस टू हे निवडू शकता. आता हे जुन्या गाड्यांसाठी. आता वर्षाप्रमाणे म्हणजेच जे वाहन तुमच्या कोणत्या वर्षाला नोंदणीकृत झालं आहे त्याच्याप्रमाणे कोणता बी एस पर्याय निवडायचा ते आता तुम्हाला थोडक्यात सांगून देतो. आता जर का तुमचं वाहन दोन हजारच्या आधीचं रजिस्टर असेल तर तुम्ही बी एस वन म्हणजेच बी एस एक हा पर्याय निवडू शकता. दोन हजार ते दोन हजार पाच दरम्यान जर का नोंदणीकृत झाला असेल तर तुम्ही बी एस टू हा पर्याय निवडा. दोन हजार पाच ते दोन हजार दहा दरम्यान जर का नोंदणीकृत असेल तर बी एस थ्री निवडा आणि दोन हजार दहा ते दोन हजार सोळा दरम्यान जर का तुमचं वाहन नोंदणीकृत झाला असेल तर तुम्ही बी एस फोर हा पर्याय निवडू शकता. आणि याच्या पुढे जर दोन हजार दोन हजार सोळा नंतरचं वाहन असेल तर तुम्ही बी एस फोर किंवा बी एस फाईव्ह त्यानुसार निवडू शकता. आता मित्रांनो, जे वाहन आता रिसेंटली आहेत दोन हजार दहा, दोन हजार सोळा किंवा दोन हजार सोळा नंतरचे, त्यांच्या आर सीवरती तुम्हाला स्पष्टपणे बी एस नॉर्म कोणता आहे ते दिसून जाईल, तर त्या लोकांना हा प्रॉब्लेम येणार नाही. परंतु मित्रांनो, ज्यांचे वाहन जुने आहेत त्या लोकांना हा जास्त प्रॉब्लेम येत आहे. कारण की मित्रांनो, जेव्हा त्यांनी वाहन घेतलं होतं तेव्हा बी एस स्टेजचा पर्याय नव्हताच, त्याच्यामुळे not available हा पर्याय असतो. परंतु बऱ्याच जणांना एच एस आर पी बुकिंगवर पोर्टल करताना not available हा पर्याय दिसत नाही, तर त्याच लोकांना हा प्रॉब्लेम येत आहे. तर मी जो काही व्हिडिओ केला होता मित्रांनो एच एस आर पी बुकिंगसाठीचा, त्याच्यामध्ये मला पर्याय आला होता not available असा तो पर्याय असतो मित्रांनो, not available किंवा एन ए हा पर्याय तिथे दिसतो. आता जे काही वेगवेगळ्या झोनप्रमाणे वेगवेगळ्या वेबसाईट आहेत H S R P booking करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये तीन प्रकारच्या वेबसाईट आहेत मित्रांनो. प्रत्येक वेबसाईटवरती थोड्याफार प्रमाणात चेंजेस असतात, त्याच्यामुळे हा गोंधळ होत आहे. तर आता जर का तुम्ही H S R P booking करत असणार आणि तुमचं जे काही भारत स्टेज आहे, बी एस नॉर्म आहे, ते तुमच्या आर सीवरती नसेल तर तुम्हाला कोणतं टाकायचं आहे ते मी तुम्हाला आता सांगून दिलं आहे. दोन हजारचं दोन हजार ते दोन हजार पाच, दोन हजार पाच ते दोन हजार दहा अशा प्रकारे तुम्ही यामधून तुमचा नॉर्म तिथे सिलेक्ट करून घेऊ शकता. आणि जर का समजा तुमची गाडी खूप जुनी असेल तर त्याच्यासाठी आता तुम्हाला बी एस वन हा पर्याय निवडून सोडून द्यायचा आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये बरेच जण म्हणतात की चुकीचा जर बी एस नॉर्म निवडला तर काही प्रॉब्लेम येऊ शकतो का? तर इथे स्पष्टपणे म्हटलं आहे मित्रांनो, आता चुकीचा बी एस नॉर्म निवडल्यामुळे दंड किंवा नकार मिळत नाही, म्हणजेच तुम्हाला कोणत्याही प्रकारचा दंड सुद्धा लागणार नाही आणि H S R P booking करताना कॅन्सल सुद्धा होणार नाहीये. तर मित्रांनो, हा जो काही डेटा असतो तो फक्त एच एस आर पी प्लेटसाठी एक रेफरन्स म्हणून दिलेला आहे. आता अत्यंत जुन्या गाड्या असतील, खूप जुन्या असतील तर बी एस नॉर्म लागू होण्यापूर्वीच्या गाड्या असतील तर त्यांच्यासाठी बी एस वन हा सर्वात जुना पर्याय असतो, तर तोच तुम्हाला निवडायचा आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला समजलं असेल, जर तुमची गाडी खूप जुनी असेल किंवा तुमच्या आर सीवरती बी एस नॉर्म नसेल तर तुम्ही बी एस वन हा पर्याय निवडून तुमचं एच एस आर पीची बुकिंग करून घेऊ शकता. कारण की मित्रांनो, एच एस आर पीमध्ये बी एस वन हा पर्याय म्हणजेच जो काही भारत स्टेज नॉर्मचा पर्याय आहे तो भरल्याशिवाय एच एस आर पी बुकिंगची जी प्रोसेस आहे ती पुढे जात नाही.
आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, बी एस नॉर्म चुकीचा निवडला तरी आर सीवर बदलसुद्धा होत नाही, फक्त H S R P बुकिंगसाठी हा डेटा घेतला जातो, त्याच्यामुळे कोणतीही काळजी करायची गरज नाही मित्रांनो. अजूनही काही तुम्हाला डाऊट असेल किंवा आर टी ओ किंवा अधिकृत H S R P vendor संबंधित तुमच्या वाहनाचा योग्य बी एस नॉर्म तुम्ही तपासून घेऊ शकता. तर मित्रांनो, आता ही महत्त्वाची माहिती होती, खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता, कारण की भरपूर जणांच्या मला कमेंट आल्या होत्या. त्याच्यापेक्षा मित्रांनो अजून बऱ्याच जरा कमेंट येत आहेत, तर त्याच्यामध्ये आता आपला हा तर व्हिडिओ झाला बी एस नॉर्म संबंधित. आता एक कमेंट पुन्हा पुन्हा विचारली जात आहे मित्रांनो, आता त्याच्यामध्ये सांगताय की error while calling your vehicle details, आणि त्याच्यानंतरचा बऱ्याच जणांना प्रश्न येत आहे की आमची H S R P damage झाली आहे किंवा हरवली आहे, तर याच्यासाठी काय करायचं. तर मित्रांनो, आता जसं आपण भारत स्टेज नॉर्मचा व्हिडिओ बनवला होता त्याचप्रमाणे आता आपला पुढील आपले दोन व्हिडिओ असणार आहेत. त्याच्यामध्ये एक व्हिडिओ आपण टाकणार आहेत ज्या लोकांना हा प्रॉब्लेम येत आहे, error while calling your vehicle details, हा ज्यांना प्रॉब्लेम येत आहेत त्याच्यावरती सविस्तर व्हिडिओ आपण आता नेक्स्ट व्हिडिओ तोच आपला येणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, ज्या लोकांची H S R P damage झाली आहे, तुटली आहे, फुटली आहे किंवा ज्या लोकांची एच एस आर पी चोरीला गेली आहे, अशा लोकांनी काय करायचं त्या संबंधितले सविस्तर व्हिडिओ आता आपण या व्हिडिओच्या नंतर उद्या आणि परवामध्ये घेऊन येणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो आता आपल्या चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की येणारे खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्याकडून मिस नाही झाले पाहिजे.
तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.